मराठा समाजाला अ, कुणबी अ, हैदराबाद गॅजेट लागू होतं, तर आम्हाला ब- बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू का होत नाहीये? म्हणून आम्ही आज इथं निवेदन दिलेलं आहे की बाबा, आम्हाला एकच सांगायचं आहे, ज- आमचा तर पुरावा आहे, आमच्याजवळ कास्ट आहेत, जे पुरावा मागतील ग- सौर गव्हर्नमेंट या आपल्याला अ, स- सगळे, तर आम्ही त्यांना पुरावा देऊ. आमच्याजवळ पुरावा आहे. तेलंगणा एस टीमध्ये, तेलंगणा आणि हैदराबादमध्ये जर आमचा समाज एस टीमध्ये असेल तर आम्ही व्ही जे एन टी एमध्ये का? मग आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर समजा आमचं राहणीमान तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटकमध्ये एकच आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस आमच्या काशी पोहरादेवी येथे की त्यावेळेस म्हणलं की हैदराबाद, तेलंगणा, कर्नाटक म, सगळ्या ह्याच्यामध्ये राज्यामध्ये जर तुम्ही एकच असाल तर आम्हाला एकच सांगायचं आहे, तेलंगणामध्ये जर जर समजा मुख्यमंत्री साहेबांनी जसे बोल खरे केले तसे आम्हाला आत्ता आम- त्यांच्याकडून अपेक्षा आहे की जसं बोललात की आम्हाला एस टी आरक्षणमध्ये पण त्यांना आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे.
अच्छा.
आणि जर समजा आमच्या समाजाला पण एवढं सांगायचं आहे, आता आता जर नाही लढलात तर कधीच नाही लढणार. जर नाही लढला तर पिढी सगळी बर्बाद होईल. आपण जर आता जर ख- खऱ्या अर्थाने जर आपण लढलो तर आता समजा आपल्याला आरक्षणच्या ठिकाणी आम्ही एवढ्या जोर नाही थांबणार, तर आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी, अं, राज्याच्या ठिकाणी, आझाद मैदानावर, मुंबईवर, आझाद मैदान म- मुंबईच्या ठिकाणी पण आम्ही आंदोलन उपोषण करल्याशिवाय केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीये.